देशात समाजवादी पार्टीत निर्माण झालेल्या राजकीय नाट्याला आता यू टर्न मिळालाय. चोवीस तासांच्या आत मुख्यमंत्री अखिलेश यादव आणि रामगोपाल यादव यांचं निलंबन हे मुलायम सिंग यादव यांनी मागे घेतलंय. अखिलेश यादव यांनी आज मुलायम सिंग यांची भेट घेतली. या भेटीनंतर हे निलंबन मागे घेण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यापूर्वी सकाळपासूनच मुलायम सिंग यादव आणि अखिलेश यादव यांनी आपापल्या समर्थकांची बैठक घेतली. अखिलेश यादव यांच्या बैठकीला पक्षाच्या दोनशे अठ्ठावीस पैकी तब्बल एकशे अठ्ठ्याण्णव आमदारांनी हजेरी लावली होती. दरम्यान अखिलेश यांनी मुलायम सिंग यांच्याकडे अमर सिंग यांची पक्षातून हकालपट्टीची मागणी केल्याचंही समजतंय.
बिल्कुल जो कुछ था सब सही हो गया, आशीर्वाद मिल गया अखिलेश जी को और कल सब और कुछ जो कुछ है क्लियर हो जाएगा, आप लोगों के सामने आ जाएगा। और जितने भी षड्यंत्रकारी थे उनका मुंह लटक गया है, उनका मुंह काला हो गया है। बिल्कुल साफ सुथरी बात। अब समाजवादी पार्टी फिर मैदान में जा रही है। दो हज़ार सत्रह में एक बार फिर अखिलेश की बहुमत की सरकार आ रही है और इतना ही नहीं, दो हज़ार उन्नीस भी अखिलेश के पक्ष में होगा। अखिलेश यादव मुख्यमंत्री प्रधानमंत्री बनेंगे भारत के।
समाजवादी पार्टी एक थी, एक है और एक रहेगी। और ये शुभ संकेत है कि श्री अखिलेश यादव जी ने आज अपना बड़ा दिल दिखाते हुए, पिता का सम्मान रखते हुए उनसे बातचीत का रास्ता निकाला है और सभी पार्टी वर्कर्स के लिए बहुत ही शुभ संकेत है, खुशी है कि बातचीत हो रही है और हमें पूरी उम्मीद है कि जल्द ही एक रास्ता निकलेगा। एकजुट होके मुलायम सिंह यादव जी और अखिलेश यादव जी मार्गदर्शन करेंगे और समाजवादी पार्टी दो हज़ार सत्रह का चुनाव मजबूती से लड़के और फिर से पूर्ण बहुमत की सरकार बनाएगी।
उत्तर प्रदेशात राजकीय पेच प्रसंग काल निर्माण झाला होता, मात्र आता समाजवादी पार्टीत निर्माण झालेल्या राजकीय नाट्याला युटर्न मिळालाय. अधिक माहिती जाणून घेऊया महाराष्ट्र वनचे कार्यकारी संपादक आशिष जाधव यांच्याकडून. आशिष सर, चोवीस तासांच्या आत मुख्यमंत्री अखिलेश यादव आणि रामगोपाल यादव यांचं निलंबन मुलायम सिंग यादव यांनी मागे घेतलंय. सपामध्ये डॅमेज कंट्रोल पाहायला मिळतंय, कसं विश्लेषण कराल?
रचना, खरं तर हे होणारच होतं, कारण ज्या पद्धतीनं काल मुलायम सिंग यांनी पाऊल उचललं आणि विद्यमान मुख्यमंत्री आपल्या चिरंजीवाला पक्षातून सहा वर्षासाठी निलंबित केलं, त्याची एक वेगळी रिॲक्शन ही सेक्युलर माइंडेड नेत्यांमधून देशभरातून आली आणि सर्वांना असं वाटलं की काळाची गरज काय आहे, तर जो सत्ताधारी पक्ष आहे उत्तर प्रदेशामध्ये, खास करून आता निवडणुका येत आहेत आणि अशा वेळी कौटुंबिक वाद पुढे करून राज्याचं, देशाचं नुकसान होता कामा नये, कारण निवडणुकांच्या तोंडावर अशा पद्धतीनं जर का कौटुंबिक वाद उफाळून येत असेल आणि त्यामध्ये समाजवादी पक्षाची पुण्याई लोप पावत असेल तर मग जे समाजवादी नेते आहेत देशातले, खास करून जे सेक्युलर नेते आहेत, त्यांनी मुलायम सिंग यांची मनधरणी केल्याची माहिती आपल्याला मिळते आहे आणि त्यामुळंच अखिलेश यादव आणि मुलायम सिंग यांच्यात हा समेट घडून आलेला आहे. प्रत्यक्ष बैठकीमध्ये काय घडलं याचा तपशील जरी बाहेर आला नसला तरी सूत्रांकडनं आपल्याला अशी माहिती मिळते आहे की मुलायम सिंग यांना असं वाटत होतं हा निर्णय घेण्यापूर्वी की त्यांच्या पक्षाचे जे बहुतेक आमदार आहेत ते नेताजी म्हणजे मुलायम सिंग यांच्या बरोबरच राहतील, पण तसं झालेलं नाही. ऑन पेपर अखिलेश यादव यांच्या पारड्यात समाजवादी पक्षाच्या बहुतेक आमदारांनी आपलं मत टाकलं. तशा सह्या घेऊनच आज अखिलेश यादव ती यादी घेऊनच मुलायम सिंग यादव यांना भेटले आणि त्यांनी सांगितलं की बहुतेक पक्षाच्या आमदारांचा पाठिंबा हा अखिलेश यादवांना आहे, त्यांच्या मुख्यमंत्री पदाला आहे. तर अशा वेळेस तुम्ही जे पाऊल उचलताय त्यांनी पक्षाचं खूप मोठं नुकसान होत आहे, त्यामुळे इथंच आपण डॅमेज कंट्रोल केलं पाहिजे. आणि म्हणून मग रामगोपाल यादव आणि अखिलेश यादव या दोघांचं निलंबन मागे घेण्याचा निर्णय मुलायम सिंग यादव यांनी घेतलेला आहे. तुर्तास तरी वादावर पडदा पडलेला आहे, पण जसं तू म्हणालीस की हे डॅमेज कंट्रोल आहे का, तर नुकसान खूप मोठं आहे, तो भरून काढण्याचा प्रयत्न झालेला आहे, पण खरंच हे नुकसान इतकं मोठं आहे की यामध्ये आता इतर जे पक्ष आहेत, खास करून भाजप असेल, मायावतींचा बसपा असेल, यांना एक संधी आहे की बघा राज्यकर्ते कशा पद्धतीनं कौटुंबिक वाद पुढे करतायत आणि यांना सत्ता महत्वाची आहे, आपला परिवार महत्वाचा आहे आणि त्या पलीकडं हे लोकांची, जनतेची पर्वा करत नाही. हे सांगायला आता भाजप असेल, काँग्रेस असेल किंवा बसपा असेल, हे आता पुढे येतील की काय अशी शक्यता आहे. कारण उत्तर प्रदेशमध्ये निवडणुका अगदी तोंडावर आलेल्या आहेत, त्यामुळे प्रत्येक जण आपली राजकीय पोळी शेकण्याचा प्रयत्न करेल.
निश्चितपणे धन्यवाद आशिष सर. आपण उत्तर प्रदेशात समाजवादी पार्टीत निर्माण झालेल्या राजकीय नाट्याचं विश्लेषण केलं त्याबद्दल. आपण पाहतोय की समाजवादी पार्टीत आता डॅमेज कंट्रोल करण्यात आलेला आहे. अखिलेश यादव यांचं निलंबन अखेर रद्द करण्यात आले आहे. चोवीस तासांच्या आत मुख्यमंत्री अखिलेश यादव आणि रामगोपाल यादव यांचं निलंबन हे मुलायम सिंग यादव यांनी मागे घेतलंय.